तर मित्रांनो, तुम्हाला आम्ही म्हणलं होतं नाही का आपण मकाचं रान केलं तर ते एवढं नुकसान झालंय सांगू शकत नाही, एवढं नुकसान झालंय शेतकऱ्याचं, एवढं नुकसान आहे ना, लेडिंग गेलं. ठीक आहे, मी आपलं
कुठला सण करू शकत नाही शेतकरी असं नुकसान झाल्यावर.
आपलं पुण्यात मी दुकान आहे म्हणून ठीक आहे, बाकीच्याचं काय
सण करू
लय अवघड काम आहे, लय लॉस झालाय, लाख रुपये तरी लॉक झाला आमचा, लाख लाख रुपये गेले, अवघड झालंय.
त्या मोठ्या मोठ्या
हम्म
काय दादा आणि शेतकऱ्याने काय करावं, काय शेतकऱ्याकडे येणं
शेतीच करू वाटाना ना,
शेती करून आता कुठतरी काम बघू वाटतंय, वॉचमॅनचं लागलं तरी
हम्म
दहा एक हजार रुपये मिळाले ते चुकी काय, पण शेतीत सुख नाही आता,
अवघड आहे,
लय अवघड झालंय आता. काय कपाळाला हात लावायची वेळ आली लोकांची आता. मकाने पाणी आहे अजून, रानाने पाणी आहे लोकांच्या, आणि मुळी चालत नाही एवढं ओलं रान म्हणल्यावर. का हाताला लागायचं आम्हाला इथं खरं काय नाही.
लय अवघड झालंय.
हे बी तर हे पटाकन झालं का आहे का ते वाळून गेलं मकवान आहे का कोण नेणारा फुकाट तरी ह्याला? ती गेले तर गेले लाख रुपये, पण आता ही रान रानातनं काढायला ह्याला चाळीस पन्नास हजार रुपये खर्च आहे आता रान नीट करायला.
फुकट नाही होती,
फुकाट फुकाट नेलं तरी कोण न्यायला येणार इथं.
न्या म्हणा. होय,
हा असंच घेऊन जावं म्हणलं तरी कोण बघायला नाही. ते म्हणते ती ह्याला तोडायला आम्हाला चाळीस हजार रुपये लागतात, परवडत नाही आम्हाला न्यायला.
काय परिस्थिती
परतल काय नाही, रान बी होत नाही आता पाऊस पडल्या तरी.
हम्म
पिकं तर गेलंच, हे लाख रुपये खर्च
सगळं सुकून गेले. हा
वाळून गेलं पाक वाटलं निघून काय काय लागलं हाताला घंटा लागला.
आजी दादा फिरते दुसरीकडेच. होय, परवडतंय का मकवान? परवडतंय का?
मकवान परवडत नाही, खर्च झालाय ऐंशी हजार रुपये न मकवान झाले तीस आणि चाळीस हजाराचं.
हम्म
पावसाने गेलं सगळं वाटोळं झालं बघ. काय या मकवानात
ह्यांना किती द्यायचं?
आता ह्यांना तोडायला आणि हे द्यायचं चाळीस हजार आणि मकवान झाले चाळीस चाळीस हजाराचं बी होत नाही.
हम्म हम्म
लॉस झाले ते सगळं टोटल टोटल लॉस आहे.
अवघड आहे.
ह्याला चार महिना लय खर्च, फवारण्या, औषधं, पेरणी, नांगरणी, लय खर्च झालाय मकवानाला.
किती आपण आदबलोय फवार नाही. हम्म
काय परवडते?
हम्म
पावसाने गेलं सगळं धुवून.
लय अवघड आहे.
काय कपाळाला हात लावायची वेळ आली. ह्यांचं बी फोटो तोडते ती.
हम्म
काय राहिले काय काय मकवानात. पावसाने जळून गेलं सगळं, पाणी साचले, पाण्याने जळून गेलं जाग्याला मुळ्यात.
जळलंय सगळं, सगळं पाण्याने वैताग आला. आता अजून पाऊस सांगितलाय.
अजून पाऊस सांगितला आता तर रानात तयारी होत नाही, मकवान बी निघत नाही ती आता राहिली ती
हम्म रानात बाहेर काढावं लागेल का नाही?
बाहेर काढायला. खरं पदर खर्च आहे आता याला रानात बाहेर काढायला.
हम्म
ती मिळायचं लांबच राहिलं. पहिला ऐंशी हजार खर्च गेला, ती मातीतच गेलं. उपदार येत नाही आता शेतकरी.
The next morning.
तर मित्रांनो मी आलतो गावाला आणि आंबे लय मोकार आंबे आहेत झाडाला. आता बघा किती काढलेत आम्ही. नाद करायचा ना भाऊ. श्रीकांतचा आंबा आहे भाऊ. होय श्रीकांत, श्रीकांतचा आंबा आहे. बघू आंबा. श्रीकांतचा आंबा आहे भाऊ. लाल आहे, लाल आहे, लाल आहे, लाल आहे. तेवढं चिकन बिर्याणी दीडशे
हॉटेलच यावंच लागते.
यावाच लागते. तर आता कुठं आलोय आपण? हा
ते म्हणे सात सत्याहत्तर सत्याहत्तरला
तुझे कपडे घ्यायला आलेले.
नाही हे कडक वाटते घरी धुवायचं जमल काही
फादरला कपडे घेतोय.
जमते ना ते.
नाही तर ते गोळा धुवायचा पुन्हा याचा कपड्याचा.
नाही होत, घालून बघा.
भारी वाटतं जरा.
होय पाटलाला शोभलं पाहिजे.
शंभर टक्के शोभणार की.
सर हसू नको. ह्याला बघा ना एखादा अंडरवेअर बनेल आहे का पावसाळ्याचं सुकलं नाही कालचं.
या कसणार की धुल्यावर
थोडस आकाश
बसते बघा, बघू द्या.
नाईन्टी. कसं आहे गोटो दादा? किती होतो अर्धा?
नाही ते काय होत.
नाही काय होत नाही. अनुभव आहे सापडण्याचे अनुभव आहे भाऊ.
गोटू दादा देशी लागते.
त्याला काय व्हायचं एवढं? तुझी किती? सिक्स्टी क्वार्टर?
नाही नाही त्याला नाही पाणी आता लागते. आपण ओरिजिनल.
ओरिजिनल ना? चेस.
कसं कसं आहे श्रीकांत शेठ?
कसं वाटतंय तुला लस्सी पिऊन?
हा, दूध पिलं होय, गोड दूध पिल्याने वाटतंय का?
दगड खा, दगड खाली.
The next day.
आईज मा बर्थडे आणि मी तर काही दिसत नाही, आता दिसतोय क्लिअर कट. तर माझ्या बर्थडे साठी गणेश शेटनी अख्खा कॅफे बुक केलेला आहे. तुम्हाला दाखवतो, तो शोधतोय, वर बघतोय, ह्योच कॅफे आहे का नेमकं बघा. अय ह्योच आहे का, ह्योच आहे का? अरे आज तर काय याचा केक घे. अरे बाई हो, पाच हजाराचा केक पाया मला, त्याशिवाय पार्टी नाही देणार मी.
फुला फुलांचं देऊ का?
फुला फुलाचा नको मला.
केळा केळा सांगितलंय. गणेश कुठे गेला?
हो ऐका ना,
केळा केळाचं म्हणून
घेतो का थोडं?
अँटिक अँटिक सांगावं लागतं.
सांगावं लागत रे, सांगितलं.
सनी लिओन कुठलं पाहिजे तुला?
नको रशियन.
बड़ा हरामी हो बेटा।
रशियन घेऊ, रशियन बाबा
फक्त केकवर रशियन लिहून द्या. रशियन
रशियन बाबा घे, रशियन बाबा.
घ्या घ्या परदेशी चला. पाचशे दिलेत ना, सुट्टी नसेल अजून एक एक द्या. होय का नाही?
घ्यायचं दोन घ्यायचे का?
नको नको, एक खायला जीव आलाय. होय
संपू तर दे पहिले एक.
सुम्या भाऊ गणेश शेठ कुठे आहे?
खाली बसा.
मांडी बसा माझ्या तुम्ही, तुमचा अधिकार आहे माझ्या मांडी बसण्याचा.
भाई माझा दोस्त जिगरी, लहानपणापासून जिगरी दोस्त आहे माझा.
लय जिगरी भाऊ, खुर्ची मुडशीन तिथं पाचशे द्यावा लागेल.
देव थोडा उशिरा भेटला आणि श्रीनाथ थोडा लवकर भेटला होता, पण जरा ओळख उशिरा झाली असं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you R D Patil,
R D R D
भाऊ तुम्हाला सांगू का,
happy birthday to you.
Hotel.
Register नंतर आपण नॉर्मल माणूस पाहिला. होय
नाही पण एवढा आहे जमिनीवरती, म्हणजे साधा भोळा जमिनीवरचा माजलेला माणूस नाही, ते जमिनीशी जोडलेला माणूस आहे.
माजलेला माणूस.
इकडे बघ, काय त्याला काय खाऊ घातलं ते वाकायला लागलाय.
The next day.
ते कस काय मित्रांनो, केम छो, काय म्हणताय? राम राम एक्स वाय झेड. तर मी कुठं चाललोय तुम्हाला वाटत असं नाही का? थांबा जरा, पहिले बसून घेऊ दे मला. This is my friends, Old friends.
Old friend.
जुना झालाय पण तू
कोण मी? जुना म्हणजे
खराबलाय तू.
कर आपले काय करणार आता, उन्हाने करपात आहे.
लग्न झालं सगळीच खराब का रे?
हम्म मग कुठं कुठून घालू?
चला जा भोसडी के.
गाडी रे गाडी कुठून घाल.
अरे पूर्ण बोल भाई. इथून घाल, अशी घाल, इथून राईट घाल. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल मी कुठं चाललोय. तर माझा बड्डे होता काल. काल बड्डे झाला आणि मी माझ्या बड्डे दिवशी आणि बड्डेचं सेलिब्रेशन करायचंय मला आणि अं, तिला पण घेऊन जायचं एका ठिकाणी. ती तुम्हाला कळलं पुढं आम्ही कुठं चाललोय. माझ्यासोबत फादर आहे, दोन मित्र आहेत, दोन दळिंद्र मित्र आहेत.
हा मी दळण रे.
त्यातलं एक दिसला, एक अजून आमचा तयार होतोय. फेरन लावली लावून भाऊ तयार होते मोकार मध्ये का रे.
आता तुम्हाला काय होतं पण पोराचं.
हा, आणि तो लय अँटिक पीस आहे, त्याला आम्ही आफ्रिकेवरनं इम्पोर्ट केलेला आहे इथं.
अरे कहना क्या चाहते हो?
हम्म बरोबर आहे.
<laughs> त्याने जर ब्लॉग बघितला ना, आपल्याला लय भारी ते जर.
कोण रे?
तर मित्रांनो, पुढे भेटूया, तुम्हाला भेटवतो सगळ्यांना. आणि जाता जाता चालो देखते आमच्यासोबत हे पण शेट आहे. चला, कसं आहे तुला आंबे मोहर हॉटेल माहिती आहे का? होय, लय क्वालिटी जेवण भेटतं काय?
हो, एक नंबर जेवण.
कधी गेलता का तू?
कधी गेलो नाही, पण त्यांच्या रीलवर बघितलेले.
हा
पण तरी पण
हा, लोणीकरला जातोय रे. तुला हॉटेलला कॉन्टॅक्ट असेल ना?
नगरवरचे जेवढे वेळ हॉटेल आहे एवढे वेळ सगळ्यांचे कॉन्टॅक्ट आहे आपल्याकडे.
कशामुळे
कोळशामुळे कोळसा टाकतो ना मी, कोळसा.
म्हणजे? तर मित्रांनो, आपला मित्र सगळं हॉटेलला कोसा कोणाला लागत असेल सांगा भाऊ.
हा, नगर रोडला फक्त सनी भाऊ गावारे कोळसा किंग मेकर.
ए विषयच नाही. हा, खरंच कोसा टाकतो यो.
हा
हा, कोसा हे सप्लाय करतो हॉटेलला. भाई का बडा बिझनेस है भाई. भाई नहीं नहीं भाई, अभी फॉर्च्युनर ले रहा है घोड़ा.
पहिला दोन नंबर, दोन नंबर घोडा नाही रे, हाती हाती.
<laughs> तर नाच करते काय, यावंच लागतंय कोसा न्यायला. कुठं शनिवार सनिकेत भाऊ गावारे.
पुढे सनी भाऊ, सनी भाऊच्या घरापाशी.
<laughs> गोडाऊन का अड्डा मत बता नहीं तू ना भाऊ.
हाँ, नहीं तो वो direct one Red आ जाएगा, वन विभाग के अधिकारी आएंगे, सनी भाऊ घोड़ा लगा के जाएंगे.
रेड red red red. <laughs> अरे अरे गाळ.
क्या बोला तूने?
होय भाई, असली ट्रॉफी ना, इकडली लाईन ना, इकडली लाईन कुठपर्यंत माहिती का? दरकर बिर्याणी माहिती का? दरकर बिर्याणी पासून ते कोरगावपर्यंत लाईन आहे इकडून.
अरे आता आज गुरुवार आहे ना, बाजार आहे म्हणून.
अरे काय ट्रॅफिक तुमचे.
एक हेडलाईट काय झालंय तुला आपण चालला ना.
हा,
जाताना होईल चालू.
काही नाही, आपल्याला लाईट लई रस्त्याने.
<laughs>
लाईट लय आपल्याकडे, काय विषय नाही. नाही तर अप्परवर चालू आपल्याला.
आपल्याला गाडीची लाईटची गरज नाही, सरकारची लाईट आहे. होय, सरकारची लाईट आहे डायरेक्ट.
आपल्याला आपल्याला फक्त दोन टायराची
गव्हर्नमेंट
<laughs> आणि पेट्रोलची गरज आहे, लाईटीची गरज नाही.
आणि पेट्रोलची गरज आहे, लाईटीची नाही.
लाईट आम्हाला रोडला मोकर आहे, सरकारने फुकाट लाईट दिलेली, किती पण वापरा. होय, नाद नाही करायचा.
त्यामुळे काय डिप्पर नाही अप्पर नाही चाललं तरी काय फरक नाही पडत.
गाडीला ब्रेक आहेत ना, ते सरकार देत नाही भाऊ.
नाद करतो का ब्रेक?
<laughs> होय.
गव्हर्नमेंट ब्रेक देत नाही भाऊ.
हा मशीन ब्रेक पण नाही, ते विसरलो मी.
दादा.
दादा आपल्याला आता त्याचं रान दाखवणार आहे.
हा, आता यांच्या काकाने गे- दाखवलं तर यांना आंध्राचं रान.
आता जुळा काय गावात बघायचं तिथं, गावात बघू आपण.
आता येऊ का बाबा?
चला, राहणार किती कुसळ उगवले. आम्ही आलतो पंप, पण संपलंय सीएनजी. आता आम्ही गॅसची टाकी घेऊन लावणार आहे गाडीला.
या भाऊला डायरेक्ट घ्यायच्या टाकी बसवणार.
घरची घरची ए गॅसची टाकी घे श्रीने. पाणी नाही येत, गॅस आहे फक्त.
पाणी पाणी कुठे?
हो, चल रे.
श्रीनाथ
चला, पाण्याची बाटली आणायला जाऊ आपण आणि एक नाईन्टी क्वार्टर घेऊ, दीड खांबा राहुलच्या वडिलांना.
क्वार्टरची. हा पेत नाही माय पद्धत.
नाही, तुझ्या वडिलांना एक quarter.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love.
काय घ्यायचं काय?
I just wanna have some fun. I don't wanna fall in love.
हा,
कोण आहे रे? कोण आहे?
डान्स डान्स डान्स.
जा
हे बघ,
हो खायला हो, काय आणले हो?
हे बघ, धर लवकर. पाय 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 पाय.
ए इकडे हो, ओळखतोय. चल.
पावसाचं जमान
कसा आहे पाऊस? कसा आहे भाऊ?
खतरनाक.
जाऊ द्या, पावसाचं जमान जाऊ द्या.
काय कर.
आत नकोस की थोडी कास कपडा असला तर आत.
नाही नाही, ते ऑटोमॅटिक होते. तर मित्रांनो पाऊस चालू झालेला आहे बघा,
अहो, पाऊस लई आहे काका.
लय पाऊस आहे लय.
तू वरती बघा, वरती ते गाडीची किती वाट आहे.
वादळ वादळ आणि पाऊस चालू आहे.
पाऊस आहे ना, स्पीडने गाडी पळवून.
ड्रायव्हर आमचा हेवी आहे पण असला तुफान पाऊस चालू आहे भाऊ. ना तुला काय दिसत नाही समोर काही.
मग की मागून आतापर्यंत नाही गाडी आली असती का रे? ए, फ्लॅश मला बघा.
सनी भाई पुढे किती गाडी आहेत?
हा बोला. ते गाड्याच गाड्या आहे आपल्या जागा.
अरे नक्की सांगे बाबा याला दिसत नाही.
काय आता मोजायला काय आपल्याला बघावं लागेल किती
श्रीने श्रीने
अरे एक दोन तीन चार
काय आज असं दोन एक दोन तीन दिसते मला.
आता जवळ आले नको सांगू, लांबचे सांगितलं.
लांबच्या आपल्याला लांबची दृष्टी कमी आहे आपल्याला.
अरे तू आम्हाला नक्की घरी नेशील का पण?
हा बघ, नेलं तर घरी नाही, नाही तर डायरेक्ट स्वर्गात नेईल.
श्रीने सारखं जायचंय का नरकात जायचंय?
स्वर्गात जा मला.
त्याला दोन रोड पाठत बघतोय म्हणते. बरे.
हा.
असे सने ससे स्वर्ग.
अरे इकडे नको बघू, पुढे बघ.
ए पुढे बघत आहे मी, काय तुम्हाला काय दिसत का नाही काय? का तुम्ही आंधळे झाले?
मला का लय डेंजर माणूस आहे हो.
हे बघा मित्रांनो कसं आहे.
तो आता मगाशी म्हणतोय टोल ना काय पुढं, अरे पुढं काहीच नाही. मला त्यामुळे भीती वाटली रे.
हो ते ना गाड्यांची स्पीड लिमिट लिहिली होती, मला वाटतं टोल ना आला काय जवळ.
पुढं काय आता?
पुढं काय माहिती रस्ता आहे पुढं.
अरे गाडी कुठली सांग.
गाडीला काय करायचंय आपल्याला, पुढं रस्ता आहे का?
मित्रांनो देवाचं नाव घेतो मी. राम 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 राम. कब आईच पोहोच चुके, आ जाओ इधर. वाचलाय हो. झाली झोप? कोण आहे ओळखलं का? तुम्हालाच म्हणतोय. घ्या घ्या पाणी घ्या.
खरं भाऊ
भाऊ कसं वाटतंय?
एक नंबर भाऊ.
बरं पाणी पिये मग.
हे किती आहेत?
साडे अकरा सामान मिनिटात नाही भेटला.
हे किती आहेत?
हे किती नाही, हे बाय बाय.
किती वाजले? हं? पाऊस किती चालू आहे माहिती आहे तुला? दिसत नव्हतं आम्हाला, दिसत पन्नासच्या स्पीडने आलोय मी, काही दिसत नव्हतं एवढा पाऊस चालू आहे जोरात. केलंय का सगळं तयारी दुपारपासून? आणि फादर आमचे, हा रोड नाही दुसरा पूल आहे, त्यांची बडबड बड चालू आहे, त्यांना रोडच माहित नाही, ते उगं सांगते इकडे चला आणि तिकडे चला.
येत नाही आता आम्ही.
हम्म. सनिकेत भाऊ घ्या जेवण.
बरं.
स्वतःच्या ताटात पहिलं बघा काय
काय काय
काय काय.
एवढं
एवढं अजून खायचं ना?
ते भाकर नाही जाणार मला एवढं.
खा खा.
तो ऑमलेट खाऊनच माझा पोट भरणार आहे.
The next morning.
Good morning guys, good morning guys. चलो गाईज. ए पारुशे
मला नमस्कार.
पाऊस चालू आहे ना अजून? रात्रीच उरलेलं पाणी.
<laughs>
कस काय वाटतं मग सकाळ सकाळ?
एक नंबर वाटतंय.
घ्या मग लोटा हातात निघा.
एवढं सकाळ सकाळ आम्हाला लोटायची सवय नाही.
This is Sunny.
आणि
मी ओळख करून देतो त्याची. आणि दिस इज तुझा मित्र.
हा,
मित्र
हिचा मित्र.
आणि आज एक पोत चपातीचं देणार आहे आज सगळ्यांना.
आणि काय नको बोलू तू पुढचं. आणि
राहुल लगेच तळे तळे तिथे खायला भांडायचं सगळीकडे.
चपातीचं एक पोत, चपातीचं एक पोत
रोटे
गुमसुम गुमसुम रहने वाली हमरी ये गुजरिया रे.
पकडा. सकाळ झाली, चिंट्या उठला. चिंट्या अजून झोपला इथे. साडेसात वाजले. आमची पोर इथं फेरफटका मारून त्यांची पाहुणे फिवणे बघून आले खाली जाऊन.
हा का?
हम्म. एक जाफराबादी, एक आफ्रिकन बादी.
हम्म. लय डोळा.
मोठा मोठा हो काय
लाजला विषय नाही, नाश्ता नाश्ता करायचा. अहो जेवण नाही करायचं मला, नाश्ता करायचं.
ए तुला घेसे नाही.
द्या इथं ते खाईन तसं. ते तुम्हाला काय पळवी ते नुसता.
अरे खाना लास्ट काय
खायला असतंय तिचे.
घेसा नाही सण.
हा, हा.
ठेव ना, हे हे संपू दे ना.
तू खा.
हा संपव संपव, हळूहळू संपव.
मग ते तू संपव.
सनी भैया लाजू नको तू.
तुला मटण खायचं का म्हणून तू पोहे खात नाही का?
नाही नाही, मला पोहेच खायचे.
खरं सांग. हा, मग पोहे तेवढं आहे तेवढं खा. जर मटण खायचं असेल तर तू पोहे नको खाऊ.
ॲसिडिटी होईन कवर.
चालतंय.
मिरिंडा प्यायचंय. रातचा मिरिंडा राहिला का आपला?
चल.